Preview.
Palghar जिल्ह्यात लाडकी बहीण संपर्क अभियानाअंतर्गत धानिवरी येथे कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमात लाडकी बहीण योजनेविषयी महिलांना असलेल्या अडचणी, समस्या यावर चर्चा करण्यात आली. दोन दिवसात कशा सोडवता येतील व महिलांना असलेल्या अडचणी याच्यावर मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाचे औचित्य साधून या कार्यक्रमाला वैदेहीताई वाढाण, पालघर विधानसभेचे आमदार श्रीनिवास वनगा, शिंदे गट शिवसेना पालघर जिल्हा अध्यक्ष कुंदन शंके, संतोष देशमुख, इतर पदाधिकारी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पालघर विधानसभेचे आमदार श्रीनिवास वनगा यांनी कार्यक्रमामध्ये महिलांशी संवाद साधला. शैलेश तामरा, राज्य प्रतिनिधी, पालघर.
माझं नाव शेवंती जयवंत गांगोडे. मुख्यमंत्री मला पैसे लाडकी बहिणीसाठी दिले पैसे, तर माझा फार उपकार झाला. माझ्या पोर बाळाला पण खर्चाला पण झालं आणि शाळेचा खर्च पण झाला. काय खाऊ खायला, काय संसारात मीठ मसाला, काय तेल बेल लागत, सगळा माझा फायदा झाला. असं असं जे प्रत्येक महिलेला सगळ्या बाईंना भेटायला पाहिजे आणि बाई माणसाला भेटलेले नाहीत ना, ते सगळं भेटायलाच पाहिजे. ते कोणत्या बापाचं नाही आहे ना, मुख्यमंत्री साहेबांनी दिलेलं आहे ते. हे आमची विनंती आहे.
प्रत्येक गावोगावी फिरतोय आणि आदरणीय मुख्यमंत्री महाराष्ट्राचे एकनाथजी शिंदे साहेब यांनी आज अभूतपूर्व अशी योजना महाराष्ट्रामध्ये आणली आणि करोडो महिलांना, ज्या महिला आपल्या घरी आपलं कुटुंब चालवतात, आपल्या मुलाबाळांचं संगोपन करतात, दुर्गम भागामध्ये आदिवासी खेड्यापाड्यामध्ये राहतात, त्यांच्या आत्मनिर्भर करण्याकरता प्रत्येकांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये देण्यासंदर्भातली योजना होती. ही केवळ योजना त्यांनी जाहीर नाही केली, तर आज गेल्या काही महिन्यांपासून त्या योजनेचा लाभ आपल्या गावापाड्यातील महिलांना सुरू होणं सुरू झालेलं आहे आणि आज तो आनंद बघण्याकरता त्यांच्या चेहऱ्यावरचा मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला पाठवलंय. आज आम्ही धानवरी भागातील ह्या भागामध्ये आलोय आणि आज आम्हाला त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट आनंद दिसतोय की आज प्रत्येक महिलेला समाधान आहे की आज त्यांना त्यांचं घर चालवण्याकरता, त्यांचं कुटुंब चालवण्याकरता जे काही पंधराशे रुपयाच्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदयांनी हातभार लावला आहे तो त्यांच्याकरता किती महत्त्वाचा आहे हे त्यांना त्यांच्या बोलण्यातून, त्यांच्या चेहऱ्यावरून जाणवतंय. आणि आज म्हणून आज आमचं हे संपर्क अभियान सुरू आहे की जर कोणाला काही अडचण असेल त्या बाबतीमध्ये अजूनही ती सोडवली जावी आणि या सर्व बहिणींच्या मागे, या आपल्या ग्रामस्थांच्या मागे मुख्यमंत्री मागेही उभे होते. ही योजना त्यांनी आणलीच आहे, परंतु याही पुढे भविष्यामध्ये त्यांनी आशीर्वाद त्यांचा ठेवावा आणि या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून ही जी सेवा आहे पंधराशे रुपये अविरत सुरू राहतील आणि याकरता जे काही त्रुटी असतील ज्या मिळण्याकरता ग्रामीण भागातल्या, ते दूर करण्याचा आमचा प्रयत्न होईल. आणि आम्हाला खात्री आहे की या महिला सक्षमपणे, भक्कमपणे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकार, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, यांच्या मागे भक्कमपणे उभ्या राहतील.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.